नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. ज्या ज्या उमेदवारांना शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बातमी सविस्तर पाहूया. शिक्षक व्हायचं आहे, टी ई टीचा फॉर्म भरा. तीस सप्टेंबरपर्यंत मुदत, दहा नोव्हेंबरला परीक्षा. तर पहा, या ठिकाणी शिक्षक होण्यासाठी टी ई टी परीक्षा जी आवश्यक असते त्या परीक्षेचा फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत मुदत आहे, दहा नोव्हेंबरला परीक्षा. सविस्तर बातमी पाहूया. लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. पहिली ते आठवीच्या वर्गांना शिक्षक होण्यासाठी अनिवार्य असलेली शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच T E T, teacher eligibility test, राज्य परीक्षा परिषदेतर्फे दहा नोव्हेंबर रोजी घेतली जाणार आहे. त्यासाठी नऊ ते तीस सप्टेंबर म्हणजेच नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत अर्ज भरता येणार आहे. म्हणजे जे जे उमेदवार टी ई टी परीक्षा कधी होणार आहे, टी ई टी परीक्षेची आतुरतेने वाट पाहत होते, तर त्यांना आता अर्ज करता येणार आहे. दिनांक नऊ सप्टेंबर म्हण सॉरी दिनांक नऊ सप्टेंबरपासून ते तीस सप्टेंबर या कालावधीत त्या उमेदवारांना अर्ज भरता येणार आहे. राज्य परीक्षा परिषदेचे उपायुक्त संजय राठोड यांनी याबाबतची माहिती प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली. राज्यातील पहिली ते आठवीच्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या अनुदानित, विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षणसेवक, शिक्षक या पदांसाठी उमेदवार टी ई टी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, सर्व व्यवस्थापनांच्या शाळा म्हणजेच अनुदानित शाळा, विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षणसेवक किंवा शिक्षक या पदासाठी उमेदवार टी ई टी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. राज्यात पवित्र संकेतस्थळाद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पहिल्या टप्प्याची भरती अंतिम टप्प्यात आहे, तर दुसऱ्या टप्प्यात काही हजार पदे भरली जाण्याची शक्यता आहे. मूळ प्रमाणपत्रांच्या पडताळणीच्या अधीन राहून उमेदवारांना परीक्षेला तात्पुरता प्रवेश देऊन निकाल घोषित केला जाईल. निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणावेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास किंवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. वेळापत्रक असे वेळापत्रक दिले आहे. अर्ज भरण्याचा कालावधी नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर.
प्रवेशपत्र मिळण्याचा कालावधी अठ्ठावीस ऑक्टोंबर ते दहा नोव्हेंबर. परीक्षेची तारीख दहा नोव्हेंबर. वेळ दिला आहे. पहिला पेपर, पहिल्या पेपरची वेळ दिली आहे सकाळी साडेदहा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत. दुसरा पेपर, दुसऱ्या पेपरची वेळ दिली आहे वर्ग सहावी ते आठवीसाठी दुपारी दोन वाजेपासून ते साडेचार वाजेपर्यंत. खोटी माहिती भरल्यास कारवाई. टी ई टी दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसमधील गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी परीक्षा परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रत्येक उमेदवाराने आपले नाव या यादीत आहे किंवा नाही याबाबत तपासणी करून वस्तुनिष्ठ माहिती अर्जात भरावी. भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर संपादनुक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. तर जे उमेदवार टी ई टी परीक्षेसाठी अर्ज भरणार आहेत त्यांनी अचूक माहिती भरायची आहे. भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर संपादनुक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसच्या गैरप्रकार केलेल्या उमेदवारांच्या यादीत नाव असूनही खोटी माहिती भरून परीक्षा दिल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही नमूद करण्यात आले आहे. तर ही आनंदाची बातमी ज्या उमेदवारांना शिक्षक व्हायचे आहे त्यांच्यासाठी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.